महायुतीतील भाजप आणि शिंदेंच्या सेनेची एकमेकांवरची कुरघोडी पाहिली की एकच वाक्य आठवतं, एक शेर आणि दुसरा सव्वा शेर. या मुद्द्यांवरून सध्या महायुतीमध्ये रणकंदन होत आहे, नाराजी नाट्य चालतायत आणि मुंबई ते दिल्ली वाऱ्या सुद्धा सुरू झाल्यात. त्याच गोष्टी वारंवार महायुतीत मग का घडतायत? भाजपने शिंदेंच्या सेनेची काही लोक फोडल्यानंतर आता शिंदेंच्या नेत्यानं थेट भाजपचा अधिकृत उमेदवारच फोडलाय. म्हणजे महायुतीत नेमकं चाललंय काय, नेमकं काय घडलंय, सगळं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना महायुतीतील कुरघोडीचं राजकारण फॉर्ममध्ये आलंय. shivsena आणि भाजपमध्ये फोडाफोडीचा डाव चांगलाच रंगल्याचा दिसतंय. प्रकरण अगदी थेट दिल्लीपर्यंत पोहोचल्याचं दिसून आलंय. आतापर्यंत उपमुख्यमंत्री Eknath shinde थेट दिल्लीमध्ये जाऊन गृहमंत्री amit shahांकडे याबाबतची तक्रार केली आहे. भाजप, फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांच्याबद्दलची तक्रार केली आहे. आणि एकीकडे भाजपकडून shivsena उमेदवारांना पळवून जात असल्याच्या या तक्रारीनं मोठा ड्रामा हा महाराष्ट्रामध्ये झालेला असतानाच आता hingoli मध्ये शिवसेनेनं भाजपचा अधिकृत उमेदवार पळवल्याचं पाहायला मिळतंय. Eknath shinde यांचे विश्वासू असलेले आमदार Santosh bangar यांनी hingoli नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार असलेल्या व्यक्तीला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावलाय आणि थेट शिवसेनेमध्ये प्रवेश दिलाय. hingoli नगरपालिकेतील प्रभाग 16 ब मध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले Bhaskar bangar यांनी उमेदवारी मागे घेतली आहे. एक दिवस शिल्लक असताना ही उमेदवारी मागे घेण्यात आली आहे आणि आज त्यांनी स्वतःहून या निवडणुकीतून माघार घेतली आहे आणि Santosh bangar यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश सुद्धा झालाय. Bhaskar bangar यांनी हे पाऊल उचललंय आणि Santosh bangar यांच्या म्हणण्यानं किंवा यांच्या प्रयत्नांनी हा सगळा जो काही प्रकार आहे तो झाल्याचं पाहायला मिळतं. शिवसेनेचे उमेदवार श्याम कदम यांना आपला पाठिंबा या Bhaskar bangar यांनी जाहीर केला आहे, जे भाजपचे अधिकृत उमेदवार होते. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीतील फोडाफोडीच्या या राजकारणामध्ये भाजपला हा स्थानिक राजकारणातील एक मोठा धक्का मानला जातोय. मुख्य म्हणजे महायुतीमधील फोडाफोडीच्या राजकारणावरून shivsena मंत्र्यांनी मोठी नाराजी व्यक्त केली. अगदी कॅबिनेटवर सुद्धा बहिष्कार टाकला. शिवाय त्यानंतर Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये यावर मार्ग सुद्धा किंवा तोडगा सुद्धा काढण्याचा प्रयत्न फडणवीस यांच्याकडून झाला असं तर म्हटलं जातं. कोणीही एकमेकांच्या पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि उमेदवार यापुढे घ्यायचे नाहीत असं ठरवलं गेलं आहे किंवा असं सांगितलं गेलं आहे असं प्रताप सरनाईक यांनी माध्यमांना सांगितलं. मात्र दुसऱ्याच दिवशी hingoli तील बांगर यांनी भाजपचा अधिकृत उमेदवार पळवलाच आणि यातून खळबळ उडवून दिली.
आता अर्थातच हे सरळ आहे की भाजपवर आरोप करत दिल्लीपर्यंत राडा घालणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेनं फोडाफोडीचं राजकारण केलं नाहीये का? तर अर्थातच केलंय, अनेकदा केलंय आणि आता तंबी मिळाल्यानंतर पुन्हा हे केलं गेलंय. त्यामुळे भाजप आता पुन्हा यावरच बदल्याचं राजकारण सुरू करणार का हे पाहणं महत्वाचं आहे. बघा, फोडाफोडीचं जे राजकारण आहे ते स्थानिकमध्ये अगदी सरळ आहे, मात्र महायुतीमध्ये भाजप अशा पद्धतीचं राजकारण करून महायुतीचा धर्म पाळत नाही असा आरोप जेव्हा shivsena भाजपवर करतं तेव्हा जर shivsena सुद्धा त्याच पद्धतीनं कृती करत असेल तर मग कुणाला दोष द्यायचा आणि कुणाबद्दल तक्रार करायची याचा सुद्धा विचार व्हायला हवा. आता महायुतीतील हे कुरघोडीचं राजकारण हे असं सुरू राहणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या संदर्भातल्या विविध ठिकाणच्या सुद्धा अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. महायुतीत नेमकं घडतंय काय आणि हे सगळं का सुरू आहे आणि याचं पुढे परिणाम नेमके काय होतील, तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या आणि विषय महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.